नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्रजीच्या पुस्तकातील News Analysis म्हणजेच बातमीचे विश्लेषण हा लेसन मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. विद्यार्थ्यांनो, News Analysis म्हणजे बातम्यांचे जे विश्लेषण दिलेलं आहे. आता बातमीचे जे मथळे असतात ते मथळे देऊन त्यांनी त्या बातमीमध्ये खास काय आहे हे आपल्याला सांगितलेलं आहे. न्यूज टाकलेले आहेत ए, बी, सी आणि डी. तर या पद्धतीने आपण त्या पूर्ण बातम्यांचे मराठीमध्ये भाषांतर बघणार आहोत. तर पहिली जी न्यूज आहे विद्यार्थ्यांनो, न्यूज ए, त्यामध्ये काय सांगितलेलं आहे? Closed shoes not allowed in examination halls, म्हणजे परीक्षागृहामध्ये बंद बुटांना मनाई असा त्याचा अर्थ आहे. आता याचं मराठीमध्ये भाषांतर आपण बघणार आहोत. तर बघा, closed shoes not allowed in examinations hall, Bengaluru. तर हे जे आहे ते बेंगळुरूमधील एका स्कूलने बातमी ही केलेली आहे. टेक्नॉलॉजी बघा, तर ते कोणती इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे बघा, Bengaluru Shivam Institute of a Innovative Technology, Bengaluru. तर त्या कॉलेजचं किंवा त्या परीक्षागृहाचं नाव काय आहे? बेंगळुरू येथील शिवम इन्स्टिट्यूट ऑफ इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजीने. बघा, Bengaluru has recently issued a list of a dos and a don'ts for a candidate taking the entrance test to the prestigious institute this year. म्हणजे बघा, जे की या टेक्नॉलॉजीने नुकतीच त्यांच्या प्रतिष्ठित संस्थेच्या प्रवेश परीक्षेला यावर्षी बसणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा उमेदवारासाठी एक वर्तन नियमावली प्रती सादर केलेली आहे त्यांनी. बघा, the candidate will not be allowed to enter to examination hall wearing closed shoes, boots, even socks. उमेदवारांना परीक्षेच्या आतमध्ये शूज, बंद बूट किंवा मोजे म्हणजे सॉक्स घालून येण्याची परवानगी दिली जाणार नाही. Other items which will not be allowed inside include mobile phones, microphones, ear plug, calculators and other electronic gadgets, functions, printed or a blank paper and even pens. The pens will be provided in the hall by the invigilators. म्हणजे इन्व्हिजिलेटर म्हणजे पर्यवेक्षक. ठीक आहे. काय सांगितलेलं आहे की त्याचबरोबर मोबाईल फोन असेल, भ्रमणध्वनी, मायक्रोफोन असतील, इयर प्लग असेल, कॅल्क्युलेटर असेल, या ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत, तांत्रिक उपकरणे आहेत, पाऊच असतील, छापील किंवा कोरे कागद असतील, पेन, लेखण्या देखील आत नेता येणार नाहीत. परीक्षागृहात गेल्यावर हे पर्यवेक्षकाकडून लेखण्या पुरवण्यात येतील. म्हणजे पेनसुद्धा परीक्षागृहामध्ये गेल्यावरच त्या विद्यार्थ्यांना मिळणार आहे, असं हे पहिल्या एक्झामिनेशनबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे या न्यूज एमध्ये. आता न्यूज बीचं आपण ट्रान्सलेशन बघणार आहोत. Ritika takes a break from acting. रितिकाने काय केलेलं आहे? अभिनयातून निवृत्ती घेतलेली आहे. मुंबई, सप्टेंबर 9, म्हणजे सप्टेंबर महिन्यातील 9 तारखेचा हा पेपर आहे. मुंबईतील ही वार्ता आहे. बघा, Famous actress Ritika, who is believed to be the most highly paid star in Bollywood, is all set to break the hearts of her fans. रितिकाने काय केलेलं आहे? बॉलिवूडमधील सर्वाधिक मोबदला घेणारी ही तारका असं जिच्याबद्दल बोललं जातं, ती प्रसिद्ध अभिनेत्री रितिका आता आपल्या चाहत्यांचा हृदयभंग करण्याच्या तयारीत आहे. म्हणजे ह्या ज्या न्यूज आहेत ना विद्यार्थ्यांनो, ते देण्याची एक टेक्निक आहे, त्या पद्धतीने हे दिलेलं आहे. In an informal chat in a journalist, he revealed that she will not sing any more films after completing the big budget movie and next month. She refused to give any reasons for her decision. However, sources close to her revealed that now she wants to make a career in a politics. म्हणजे आता तिने का केलेलं आहे, तर पुढील महिन्यात अँड हा बिग बजेट चित्रपट पूर्ण केल्यानंतर आपण आणखी कोणतेही नवीन चित्रपट स्वीकारणार नाही, असं पत्रकाराशी अनौपचारिक गप्पा मारताना तिने सांगितलेलं आहे. आणि या निर्णयामागील कोणतंही कारण देण्यास तिने नकार दिला आहे. मात्र तिच्या नजीकच्या सूत्रांकडून किंवा तिचे जे पेय असतात त्यांच्याकडून असं समजलेलं आहे की तिला आता राजकारणामध्ये इंटरेस्ट आहे किंवा राजकारणामध्ये सक्रिय होण्याची इच्छा आहे. तर न्यूज आता सी बघतोय आपण. न्यूज सी मध्ये काय सांगितलेलं आहे बघा. Most dangerous time in history, London. म्हणजे इतिहासातील महाभयंकर काळ हे जे आहे ना, त्याला बातमीचा मथळा असं म्हटलं जातं आणि ही जी भाषा बातमी आहे ती लंडनमधील आहे. The famous physician Professor Stephen Hawking has warned that a mankind is facing the most dangerous time in its a history today. बघा, मानवजातीच्या आजारावर इतिहासातील सर्वात भयंकर अशा काळाला सध्या माणूस तोंड देत आहे, असा इशारा भौतिकशास्त्राचे प्रख्यात प्राध्यापक स्टीफन हॉकिंग यांनी दिलेले आहे. World today is facing challenges like a climate change, Overpopulation, epidemic diseases who have the technology to destroy the planet on which we lived in have not yet developed the ability to escape it. Perhaps in a new 100 years from now we will have a blue colonies amid the stars. But right now we have only one planet and we need to work together to protect it, Hawking wrote recently in the Guardian newspaper. बघा, त्यांनी काय सांगितलेलं आहे, ते काय म्हणतात की हवामानातील बदल, लोकसंख्येचा विस्फोट, साथीचे रोग यासारख्या प्रचंड आव्हानांना सध्या संपूर्ण जग सामोरं जात आहे. सध्या ज्या ग्रहावर आपण राहतो की नाही, त्याचा विध्वंस करण्याचे तंत्रज्ञान आज आपल्याला अवगत आहे, परंतु त्याच्यापासून स्वतःला वाचवण्याची क्षमता मात्र अजून आपण विकसित केलेली नाही. म्हणजे विध्वंस आपण करू शकतो पण बचाव करू शकत नाही. आजपासून काहीच वर्षानंतर कदाचित आपण ताऱ्यावर वसाहती निर्माण केल्या असतील, पण आजच्या घडीला आपल्याजवळ पृथ्वी हा एकच ग्रह आहे आणि त्याचे रक्षण करण्यासाठी आपण एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे, असं त्यांनी गार्डियन या वर्तमानपत्रामध्ये लिहिलेलं आहे. आता आपण न्यूज पुढची बघतोय, न्यूज डी. न्यूज डी काय आहे? Quick cure for all ailments, म्हणजेच सर्व आजारांवर शीघ्र इलाज. आपल्याला आता सगळ्यांना हेच पाहिजे आहे की आपल्याला पटकन चमत्कार पाहिजे आहे ना, नमस्कार केलं की चमत्कार पाहिजे, आणि अशाच लोकांना जास्त आजकाल म्हणजे डिमांड दिलं जातं. Quick cure for all ailments म्हणजे सर्व आजारांवर शीघ्र इलाज. आणि स्टाफ रिपोर्टर्स कवठे, म्हणजे कवठे येथील ही या ठिकाणाची ही बातमी आहे. बघा कुठली आहे ते बघूयात. Hundreds of peoples flock year up for a Raiwadi, tiny a settlement near a Ambegaon. They wait in a long waiting queue in the hot sun to get a special powder of a Miri Baba who claims that it cures all sorts of diseases. According to him, he has developed this powder from a special herb in the Himalayas. बघा, आंबे गावाजवळील राळेवाडी या एका छोट्या गावामध्ये दर तासाला शेकडो लोक असतात म्हणे, झुंडीने किंवा जमावाने ते तिथे येतात. सर्व प्रकारचे रोग बऱ्या करण्याचा दावा करणाऱ्या एका मिरीबाबांकडून ते कसली तरी पूड घेतात आणि ही पूड लोकांना मिळावी यासाठी ते उन्हात कितीच्या किती लांब रांगा लावून उभे असतात. का तर ही म्हणे हिमालयातून आणलेल्या एका विशिष्ट औषधीपासून बनवलेली त्यांनी अशी पूड तयार केलेली आहे असं त्याचं म्हणणं आहे. Unwilling to give the exact name and a source of the herb, he only say that it was revealed to him. He offers at a Rs 25 packets, each packets in a specially blessed by him. Some of his follower claim that they have seen him curing thousands of people with his powder. However, a doctor, a Karnik of Ambegaon Civil Hospital, says the numbers of a patient in their hospital has in fact increased in the last few weeks. बघा आता काय आहे माहिती का, त्यांचं असं म्हणणं आहे की ही म्हणे कुठल्या तरी एका हिमालयातून आणलेल्या औषधापासून बनवलेली ही पूड आहे आणि ते वनस्पतीचं नाव काय आहे हे पण सांगत नाहीयेत, ते लोकांना नकार देतात. ते फक्त एवढंच म्हणतात की ज्ञान त्यांना प्रकट झालं आहे आणि 25 रुपयांना एक पाकिट अशा दरांनी ती पूड विकतात. प्रत्येक पाकिटावर त्यांचा आशीर्वाद असतो आणि त्यांच्या या पुडीने हजारो लोकांना रोगमुक्त केलेले आहे असं त्यांचं ठाम सांगणं आहे किंवा मग ठाम मत आहे. प्रत्यक्षात मात्र आंबेगावच्या सरकारी हॉस्पिटलमधील डॉक्टर कर्णिकांच्या मते गेल्या काही आठवड्यापासून त्यांच्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या संख्येमध्ये अधिकतर वाढ झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण न्यूज ए, बी, सी आणि डी मराठीमध्ये अभ्यासलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.